बनवणार आहोत मस्त असा डोसा आणि बटाट्याची भाजी आणि त्याच्यासोबतच खाणारी नारळाची चटणी. तर चला बघूया ह्याची एक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डोसा. तर बघा, डोसाचं पीठ एकदम छान असं फुललेलं आहे, डबा गच्च भरलेला आहे. आणि चटणी बी बनवणार आहोत आणि बटाट्याची भाजी बी. आता बटाट्याची भाजी आणि चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी ना दही घेतलं आहे अर्धी वाटी, शेंगदाणे घेतले ते अर्धी वाटी, फुटाणे घेतले, हरभऱ्याची डाळ घेतल्या, उडदाची डाळ घेतल्या एक एक चमच्याभर घेतले, इथं कोथिंबीर घेतल्या, कढीपत्ता घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, लसूण घेतलाय, बटाटो शिजवून साल काढून घेतल्या, एक नारळ घेतलाय, लाल मिरच्या घेतल्या त्या तडक्यासाठी. आणि इथं असा लांबकुळा कांदा कापून घेतलाय, लांबकुळ्या हिरव्या मिरच्या कापून घेतल्या त्या. तर आपण पहिलं काय करूया, बटाट्याची भाजी बनवून घेऊया. गॅसवर ठेवला एक पॅन, गरम होस तर बटाटो बी कापून घेऊया. अशी बारीक बारीक कापून घ्यायची. आता पॅन चांगला गरम झालाय, तेल ओतून घेऊया एक चमचा भरा. चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ टाकल्या. छान बनवून घेऊया. आता ह्याच्यातच टाकायचं शेंगदाणे बी चांगले भाजतील आपले. टाकायचा कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, थोडंसं हिंग, लाल मिरची एक. छान भाजले, त्याच्यात टाकूया कांदा. साईजचा कांदा कापून घेतलाय बघा. छान भाजून घेऊया मिक्स करून. आता हलकासा भाजला या, हळद एक चमचा भर, छान असं मिक्स करूया.
ह्या भाजीला ना लई कांदा भाजत नाही, ते मध्यम जरा ठेवायचा. ह्याच्यात टाकूया बटाटू, चवीप्रमाणे मीठ असं करूया. आता ह्याच्यावर टाकायचं बघा तूप. आता ह्याच्यावर टाकूया कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. आणि ही खायासाठी रेडी आहे बघा बटाट्याची भाजी. आता ह्याला साईडला ठेवूया आणि चटणी बनवून घेऊया आपण. तर किती मस्त बी झाल्या बघा, कलर बघा किती छान आलाय. चटणी फोळी करायला नारळ फोडून घेऊया आपण. फोडून घेतला बघा, आता ह्याच्या काढून घेऊया आतनं चाकून एका. तर बघा नारळ सगळं असं काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं एक, त्याच्यात ओतूया नारळ. आता इथं बघा शेंगदाणा घेतलं होतं, फुटाणे घेतलं, शेंगदाणा फुटाणे घेतलंय, ते बी टाकू ह्याच्यात घेतलाय, त्याच्या मोडून टाकूया. मी मिरच्या जास्त वापरल्या त्या, तर जास्त तिखट नाही त्या, म्हणून तुमच्या तिखट असल्या मिरच्या मुलं कम खात असतील तर दोनच वापरा. आता कोथिंबीर घेतले बघा, अशी हातानेच कापून घेतले बघा. अद्रक घालूया. आता थोडंसं मिक्सरला लावून घेऊया, मग आपण दही आणि मीठ घालूया. तर असं बारीक करून घेतलं बघा, थोडंसं पाणी घातलं होतं. आता त्याच्यात टाकूया दही, एक वाटी घेतल्या दही टाकूया चवीप्रमाणे. करून घेतली बघा बारीक, एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशी बारीक लावून घेतले बघा. आता तेल वतूया, एक पॅन ठेवलाय बघा, तेल वतूया एक चमचा भरा. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, हिंग करा. आता गॅस करूया बंद आणि त्याच्यात टाकूया लाल मिरची, टाकूया कढीपत्ता. आपला चांगला बसलाय, ह्याच्यावर वतूया आपण. बसला बघा. आणि मी थोडंसं पाणी घालून हलवून वतलं होतं. तुम्हाला घट्टसर आवडत असलं तर पाणी नको वापरू नका. मला एकदम असं जरा पातळ आवडते मुलाशींना, म्हणताना मी पाणी घातलंय. आणि मस्त रेडी आहे आपली चटणी बी. आता आपण डोसा बनवूया.
आता याला पीठ फुललंय बघा छान. एका भगुल्यात काढून घेऊया आपल्याला किती बनवायचं आहे तेवढं, आणि बाकीचं उरलेलं ह्याच्यात बिन मीठ बीट घालता तसंच नेऊन फ्रीजात ठेवायचं. जेव्हा आपल्याला बनवायचं आहे तेव्हा काढून मीठ घालून बनवायचं. आता उन्हाळा जास्त बाहेर ठेवू नका पिठाला, जास्त उशीर बाहेर ठेवलं म्हणजे पीठ खराब होत आहे. तर पीठ काढून घेतलंय किती पाहिजे तेवढं, त्याच्यात टाका चवीप्रमाणे मीठ, वतूया पाणी, कसं भिजवलंय त्याच्याप्रमाणे पाणी वता. बघा आपलं पीठ बरोबर आहे म्हणताना मी थोडंसं पाणी ओतलंय. छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे मीठ घातलंय त्यामुळं का नाही चांगलं मिक्स केलं का नाही चौकड मीठ लागतंय. गॅसवर ठेवलाय बघा, तवा बी ठेवलाय दाशीचा. काय करायचं, थोडंसं तेल वतायचं, थोडंसं वतायचं बघा तेल, असं जास्त नाही, थोडंसं वतायचं असं पाणी थोडंसं, आणि कपड्यानं पुसून घ्यायचं, एक कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचं पाणी. असं केलं म्हणजे का नाही दाशी बिशी अजिबात खाली चिटकत नाही, त्या छान उठतात आपल्या दाशी. आणि गॅस फुल करायचं दाशी कधी बी टाक हे करताना एक चमचाभर, आणि छान असं पसरून घ्यायचं. तुम्हाला कसं पातळ पाहिजे जाड पाहिजे दाशी त्याच्या हिशोबानं. तर बघा किती छान असं पसरून घेतलंय. थोडंसं तेल ओतायचं वर. दाशी करताना कधी बी गॅस फुल करा. बघू शकताय कसं साईडनं सोडायला लागलाय तवा आपला दोसी. असं उलथन घालायचे एकदा बघा, बिलकुल चिटकलेलं नाही. आता क्रिस्पी होऊ द्या. गॅस करायचं मग कमी. बघा हलक्या हाताने बघा असं करून घ्यायचं. एका प्लेटात काढून घेऊया. किती बघू शकताय. आणि एक दाखवते तुम्हाला. तर एकच चमचा वापरायचं बघा, म्हणजे पातळ असे होते. किती छान यायला लागलेत बघा. तांदूळ कसं भिजवायचं, किती डाळ वापरायची ते सांगितलेलं आहे एका पहिल्या व्हिडिओत, नक्की ते तुम्ही बघा. तेल वतूया.
मस्त भाजलाय बघा, साईडने बी कसा निघायला लागलाय. तरी बी एकदा असं उलतन घालाय हे करायचं, उलतन घालून हलवायचं. मस्त भाजलाय बघू शकता, क्रिस्पी बी झाले. काढून घेऊया. तर मस्त असा डोसा बनवून तयार आहे. आता घेऊया आपण, सर्व करूया. असं चटणी, बटाट्याची भाजी किती छान झाले बघा. तर बघा मस्त असा डोसा आणि चटणी आणि बटाट्याची भाजी तर बनवून रेडी आहे. कसं वाटलं तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितल्या पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या संध्याकाळी भेटूया 6 वाजता. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.